बातमी सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भात. नाशिकच्या शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यावर सुधाकर बडगुजर हे भाजपच्या उंबरठ्यावर असतानाच स्थानिक भाजप नेत्यांकडून त्यांच्या प्रवेशाला जोरदार विरोध होतोय. आज सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेऊ नये यासाठी नाशिकच्या भाजप पदाधिकाऱ्यांनी थेट मुंबई गाठली. त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर आपली भूमिका मांडली. आमदार सीमा हिरे आणि काही माजी नगरसेवक यासह काही महिला पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या भेटी घेतल्या. सुधाकर बडगुजर यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि निवडणूक काळात त्यांच्यामुळे झालेल्या त्रासाची माहिती यावेळी या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री आणि इतर पदाधिकाऱ्यांना दिली. याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, बडगुजर यांचा प्रवेश भाजपमध्ये अधिकाधिक दुष्कर होताना दिसतोय किंवा कठीण होताना दिसतोय, कारण स्थानिक स्तरावरून त्यांना मोठा विरोध आहे. बडगुजर यांचं यावर काही म्हणणं आहे का किंवा त्या संदर्भात काही अपडेट्स बडगुजर यांच्याकडून आले आहेत का आणि भाजप नेते आता काय म्हणतायत?
आपण बघितलं तर गेल्या आठवड्यामध्ये नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी खरं तर बघायला मिळाल्या होत्या. संजय राऊत नाशिकमध्ये असतानाच त्यांचेच अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळख असलेल्या सुधाकर बडगुजर हे त्यांच्यासोबत होते. पत्रकार परिषदेमध्ये देखील ते उपस्थित होते. त्यानंतर संजय राऊत यांची नाशिकमधून पाठ फिरताच त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, त्यांचं स्वागत देखील केलेलं होतं आणि त्यामुळे खरं तर एकच चर्चाही सुरू झाली होती की कुठेतरी सुधाकर बडगुजर हे भाजपच्या वाटेवर आहेत का. दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये देखील पदाधिकाऱ्यांना फोन आला आणि सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं सांगण्यात हे आलं आणि त्यानंतर कुठेतरी आता सुधाकर बडगुजर हे भाजपच्या वाटेवर आहेत असं देखील चर्चा ज्या आहे त्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. मात्र याला भाजप पदाधिकाऱ्यांचा कडाडून विरोध आहे आणि आपण जर बघितलं तर आता नाशिकमधील Nashik पश्चिमच्या ज्या आमदार आहेत सीमा हिरे यांच्यासोबत जवळपास 14 माजी नगरसेवक, मंडल अध्यक्ष, त्यानंतर इतर पदाधिकारी असतील, प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी असतील यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेटही घेतली आणि भेट घेतल्यानंतर बडगुजर यांची असलेली गुन्हेगारी पार्श्वभूमी, यासोबतच निवडणुकी काळात त्यांच्याकडून झालेला त्रास यासह इतर माहिती जी आहे ती दिलेली आहेत आणि वरून देखील आम्हाला शब्द मिळाले आहेत की या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही खरं तर पुढचा निर्णय घेऊ. यावरती खरं तर सुधाकर बडगुजर यांनी भाजप प्रवेशाबाबत आपली भूमिका जी आहे ती अजूनही स्पष्ट केली नाही आहे. बडगुजर यांचं म्हणणं आहे की पुढील काही दिवसांमध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत चर्चाही करेल आणि त्यानंतर मी निर्णय घेईल. मात्र माझे भाजपमध्ये प्रवेशाच्या चर्चा या फक्त सुरू असतानाच कुठेतरी भाजप पदाधिकाऱ्यांकडून हा थरथराट का केला जातोय असा देखील प्रश्न ते उपस्थित करतायत. त्यामुळे एकंदरीतच आता एकीकडे चर्चा या सुरू झालेल्या आहेत, भाजपमध्ये ते प्रवेश करतील असं बोललं जात आहे, मात्र दुसरीकडे स्थानिक पातळीवरती बडगुजर यांना कडाडून विरोध हा बघायला मिळतोय. अशी देखील चर्चा होती की कुठेतरी 9 किंवा 10 तारखेलाच ते प्रवेश करतील, मात्र तसं काही झाले नाही. काल देखील आपण बघितलं तर भाजपमध्ये काही 2-3 प्रवेश देखील झालेत, मात्र बडगुजर यांचा प्रवेश हा झाला नाही आहे. त्यामुळे कुठेतरी बडगुजर यांची कोंडी झाल्याचं हे बघायला मिळतंय.
अगदी बडगुजर यांची कोंडी झालेली आहे. नाशिकमधून त्यांच्या प्रवेशाला विरोध होतोय आणि त्याचबरोबर भाजपचे नेते आणि पदाधिकारी आज मुंबईत येऊन त्यांनी मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांची भेट घेत आपले म्हणणं मांडलेलं आहे. धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल.